नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती बाजार भाव या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, चला तर बघूया अहमदनगर जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. आतापर्यंत आलेल्या बाजार समित्यांचे बाजारभाव. तत्पूर्वी तुम्ही जर या चॅनलवर नवीन आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लवकरात लवकर बघायला मिळेल.
राहुरी उन्हाळी लाल कांदा बाजारपेठे केम दर 200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3000 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 4500 रुपये क्विंटल. बाजार समिती शेवगाव नंबर 1 कांदा बाजारपेठे केम दर 1775 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 2750 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 3850 रुपये क्विंटल. मित्रांनो, हे आहेत आत्तापर्यंत आलेले अहमदनगर जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.